निर्भय महाराष्ट्र पार्टी यांच्या वतीने नाशिक पोलीस अधीक्षक ग्रामीण यांना आदिवासी भागातील शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याबद्दल निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष श्री नामदेव गावित हे उपस्थित होते. दिंडोरी, पेठ, हरसुल या आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या सबसिडीच्या नावाखाली वेगवेगळ्या कंपनीचे ट्रॅक्टर महिंद्रा, कुबोटा, स्वराज अशा कंपन्यांचे ट्रॅक्टर काही दलालांनी शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड स्वतःच्या ताब्यात घेऊन बँक आणि फायनान्स कंपन्यांकडून ट्रॅक्टरवरती कर्ज काढून शेतकऱ्यांना सांगितलं की, आम्ही तुमचे ट्रॅक्टर एका कंपनीत पाच वर्षाकरिता कामासाठी लावून देतो, कंपनी सहा महिन्यानंतर नोटरी करून देणार, तसेच ट्रॅक्टरचे कर्ज कंपनी भरेल व तुमचा ट्रॅक्टर तुम्हाला नील करून देतो असं आश्वासन देऊन शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. परंतु दिलेलं आश्वासन पूर्ण न करता बँक व फायनान्स कंपनीने कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्यांकडे पैशाची विचारणा केली असता संबंधित शेतकरी हा दलालाकडे पैशाबाबत विचारणा केली असता हे एजंट उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. शेतकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर आपली फसवणूक झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी फसवणूक करून परस्पर ट्रॅक्टर विकले असून कोणत्याही प्रकारचे पुरावे शेतकऱ्यांकडे नाहीत. बँकेचे आणि फायनान्सचे कर्ज शेतकऱ्यांच्याच नावावर आहे. त्यानंतर बँकेने व फायनान्स कंपनीने जबरदस्तीची कर्जवसुली शेतकऱ्यांकडून चालू केल्यानंतर शेतकरी या दलालांकडे पुन्हा गेले असता आम्हाला आमचे ट्रॅक्टर जमा करून द्यायचे आहे. त्यानंतर या माफी यांनी शेतकऱ्यांना सांगितलं की तुमचे ट्रॅक्टर पुन्हा भेटणार नाहीत, तसेच दमदाटीची भाषा बोलण्यास सुरुवात केली. तरी वरील प्रकरणात या दलाल व माफियांची योग्य ती चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करण्याची विनंती जिल्हा पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांना करण्यात आलेली आहे. योग्य ती कारवाई न झाल्यास भव्य आंदोलन करण्याचा इशारा नामदेव गावित यांनी दिला आहे.
बिझनेस कंपनीच्या नावाखाली,
शिंगडे मामासारखे आणि यांचं काय नाव आहे? हा?
निवृत्ती किसन डाबर.
हा, निवृत्ती किसन हा यांचे असे म्हणजे चांगले शहाणे सुरत त्या वैयक्तिक वय
डाबर.
बिझनेस कंपनीच्या नावाखाली
त्यांना फसवणूक केली या लोकांनी. याच्यासाठी काहीतरी कारवाई केलेली पाहिजे. का एजंट बरेच आहे आणि काही काही जवान मुलं आहे त्यांनाही फसवणूक केली, त्यांची बी जे वयस्कर आहे त्यांचीही केली असं ते.
त्याच्यामध्ये असे एजंट बरेचसे.
आपण ज्या आता शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया घेतल्या, आपण बरेच पाठपुरावा केला, पोलीस स्टेशनला पण पाठपुरावा केला. ज्यांना पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांनी जे आपल्याला सांगितलं का आज तुम्ही आम्हाला हा पाठपुरावा द्या, नोटीस द्या, शेतकऱ्यांकडे काय असेल, ज्या ज्या पुरावा असतील, हा ट्रॅक्टरचा आर सी नंबर वगैरे असेल, त्या संदर्भात आपण पूर्ण एस पी ऑफिसपासून तर ग्रामीण पोलीस स्टेशनपर्यंत आपण पूर्णपणे पाठपुरावा केला. आपण चार ते पाच फायली तयार करून दिलेले आहेत, पूर्ण डिटेल माहिती दिली आपण अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना. तरी पण अद्याप कुठल्या अधिकारी म्हणजे युवराज संतू गांगुडे आणि ज्ञानेश्वर दत्तात्रय वैद्य यांना आम्ही पोलीस स्टेशनला हजर करून सुद्धा त्यांनी कबुली जबाब दिला. ज्ञानेश्वर वैद्यांनी आणि युवराज संतू गांगुडे यांनी पोलीस स्टेशनमध्ये कबुली जबाब दिला दिंडोरी पोलीस स्टेशनला. आणि अद्याप ते बेवा म्हणजे सुसाट आहेत, त्यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई अजून झालेली नाही. त्याच्या संदर्भात आज आमची बैठक आढावा बैठक झाली शेतकऱ्यांसोबत. निर्भय महाराष्ट्र पार्टी आणि शेतकऱ्यांनी मिळून दिनांक बारा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता दिंडोरी पोलीस स्टेशनवरती मोर्चा काढणार आहेत. कारण अद्याप आरोपी हे सुसाटपणे वावरत आहेत जगामध्ये, तर त्यांना कडक कारवाई का झाली नाही किंवा विचारणा का झाली नाही? तुमच्या दालनात त्यांनी कबुली जबाब दिला असून सुद्धा त्यांच्यावरती कारवाई झाली नाही. तर ती कारवाई करण्याकरता निर्भय महाराष्ट्र पार्टी आणि शेतकरी परत एकदा म्हणजे शेवटचा टोक आणि शेवटची भूमिका म्हणून पोलीस स्टेशनच्या दारात छेड आंदोलन किंवा मोर्चा म्हणून आपण तिथे ते बैठक किंवा करणार आहेत आणि घरच्या भाकरी जोपर्यंत आरोपींना शिक्षा होणार नाही तोपर्यंत तिथं त्या पोलीस स्टेशनच्या दालनात सर्व शेतकरी बसून राहणार.
तोपर्यंत.
तर याने याची काळजी पोलीस अधिकारी यांनी घ्यावा अशी माझी विनंती आहे. आणि एस पीचे जे आर्थिक गुन्हे शाखेला पण आपण निवेदन पत्र दिलेलं आहे, याच्यावरती पत्रात पण उल्लेख केलेला आहे आपण किती फायली कशा दिले, तर आरोपींचे नावं देखील दिले. यापूर्वी पण आपण एक जानेवारीला पण निवेदन दिलेलं आहे, असे बरेच दोन चार ठिकाणी निवेदन दिले. पेठ पोलीस स्टेशनला दिलेलं आहे, दिंडोरी ग्रामीणला दिलेलं आहे, एस पी ऑफिसला दिलेलं आहे, असे बरेच दिलेले आहे.
हरसुलला.
पण अद्याप आरोपी कोणते बेवारस आहे आणि शेतकऱ्यांवरती अन्याय होतो असं लक्षात आलं आणि जरा मोजून अन्याय करत आहे हे पण एक लक्षात आलं.
लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.